मित्रांनो नमस्कार, माझं नाव मोहन आहे, मी अट्टल दारुडा आहे. अल्कोहोलिक्स अनॉनिमसच्या मीटिंगला येतो म्हणून आजही सकाळपासून काय दारू प्यायलेलं नाहीये आणि ही माझ्या जीवनातली सगळ्यात महत्त्वाची घटना आहे हे मी विसरून जायचो. आज जर या ठिकाणी नवीन कोणी आला असेल किंवा येतोय पण जरा उठाबशा काढतोय, नाही जमत आहे, पडतोय सारखा, तर मी माझ्या अनुभवातनं सांगतो, मी काय पहिल्या दिवशी थांबलेला मेंबर मेंबर नाहीये. मला दारू सोडायची होती, मी सारखी दारू सोडायचो. सारखी दारू सोडायचो याचा अर्थ सारखी परत परत प्यायचो. आणि ती थांबलेली दारू दोन पाच दिवस, दहा दिवस, बारा दिवस झाले की मला वाटायचं आता माझा कंट्रोल आला, मला कुठं थांबायचं ते कळतं आणि नो प्रॉब्लेम, आणि मग परत पडायचो. अशी मानसिक अवस्था. बाकी काय सगळ्यांचं जे झालं तेच माझं झालं. म्हणजे पिण्याच्या काळात वगैरे एवढं काय बोलत नाही मी, पण टाका मारायला जागा नव्हती, इतकी फाटली होती इन ऑल रिस्पेक्ट. म्हणजे काय मी जास्त बोलत नाही, वाताहत झाली होती. फक्त मला ते कळत नव्हतं. मला काय वाटायचं, माझी कुठं किर्लोस्कर मधली नोकरी गेली आहे, मला कुठं वडिलांनी घराबाहेर काढलंय, मला कुठे बँकेनी फ्लॅटला कर्ज झालंय म्हणून ते कुलूप लावलंय फ्लॅटला. अरे कसे येतील ते कुलूप लावायला, तुझा फ्लॅट नव्हताच. हे कळण्याची अक्कल नव्हती मला, कारण मी पहिल्यापासून वडिलांनी बांधलेल्या घरातच राहतोय. स्वतःच्या आयुष्यात मी काही करू शकलो नाही, पण हे कळत नव्हतं मला. विषय असा चाललाय मित्रांनो, तुम्हाला आज माहिती आहे का तुम्ही कुठल्या दरवाजात उभे आहात? प्रत्येकाचं वय वेगळं आहे, प्रत्येकाचा चेहरा वेगळा आहे, प्रत्येकाचा शिक्षण वेगळं आहे, उंची वेगळी आहे, वजन वेगळं आहे, सगळं वेगळं आहे. पण खरंच सांगतो, आज तुम्ही आणि मी अशा एका दरवाजात उभे आहोत की ज्या दरवाजातनं आत आल्यानंतर तुमच्या आयुष्यातली सगळी स्वप्न पुरी व्हायला सुरुवात होते.
मी असा चालू होतो.
बरोबर.
म्हणजे माझ्या आयुष्याचा होपलेस एंड होणार ही जाणीव मला झाली होती की मी या दरवाज्यातनं आत आलो आणि इथं आल्यावर मला काय मिळालं असेल तर मला एंडलेस होप मिळाली. एंडलेस होप मिळाली याचा अर्थ तू येत राहा इथं, बघ काय काय होतं पुढच्या आयुष्यात तुझ्या, असं मला दाखवून देणारे, रोज दिसणारे, रोज माझ्याशी बोलणारे बांधव इथं ऐकायला व बघायला मिळाले. इथं येत राहिल्यानंतर ते दारू थांबतेच. म्हणजे जर कोणी जर नुसती दारू सोडायला आला असेल
सावकाश सावकाश.
तर मी तुम्हाला सांगतो, इथं आल्यानंतर दारू तर थांबतेच, त्यासाठी वेगळं काय करायला लागत नाही. परंतु त्याच्या पाठोपाठ एक वाक्य ऐकायला मिळतं की दारू न पिणे हे काही जीवनाचं साध्य नाही, ते साधन आहे. आता माझ्यासारख्याला मला वाटायचं हा प्रोफेसर दिसतोय, काहीतरी पोपट बोलतोय. पण मी जेव्हा व्हाय मी
छान.
हे वाक्य ऐकलं तेव्हा मला अनेक माझ्या जाणीवा जागृत झाल्या.
घ्या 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 तुम्ही घ्या.
मला इथं सांगण्यात आलं समोरचा काय बोलतोय, तो कोणत्या भाषेत बोलतोय, कोणत्या स्वरात बोलतोय ते मरू दे, तुला काय इथं यावं लागलंय हे सगळं ऐकायला, ह्याचा विचार तू कर. वाय मी, माझ्यावर का वेळ आली आज, समोरचा हे सांगतोय ते ऐकायची वेळ का आली आहे माझ्यावर, असं मला एतल्या एका ओल्ड टायमरनी सांगितलं. आणि मग मी कान व मन उघडे ठेवून ऐकायला लागलो समोरच्याचं बोलणं. आणि जस जसा येत गेलो तस तसं माझी दारू तर थांबलीच, पण इथं आत्ताच्या क्षणी सुद्धा ती हायर पॉवर अवेलेबल आहे बरं का, हे खरं आहे. मी काहीतरी बोलबच्चनगिरी करत नाहीये. ती इथल्या माणसांच्या स्वरातनं आपल्याशी बोलत असते. फक्त ते ऐकत असताना आपले कान तयार पाहिजेत.
ते ऐकत असताना मी जर का मोबाईलमध्ये असेल किंवा आज कल्याणला काय येणार, मुंबईला काय येणार हे डोक्यात असेल, म्हणजेच मी शरीराने आणि मनाने दोन्ही इथं नसेन तर मला ते ईश्वर जो बोलतो त्याचा उपयोग होत नाही असा माझा अनुभव आहे. कारण मी सगळे धंदे करून मग इथं आलेला माणूस आहे. माझी सगळी स्वप्न मोठी मोठी होती. इथं येत राहिल्यानंतर ती सगळी स्वप्न हळूहळू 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 करून पूर्णपणे पुरी होतात, हे मी जाहीररित्या इथं उभं राहून सांगतोय. मी पंचवीस वर्षाहून अधिक काळ दारूपासून लांब राहिलेला आहे. मी पंचवीस वर्षापेक्षा अधिक काळ खोटं बोललेला नाहीये. मी मला माहितीये मी खरा कसा होतो आणि आज मी कोणत्या स्टेजला आहे. स्टेजला ह्याचा अर्थ रुपयांच्या बाबतीतल्या स्टेजला नाही. इथं येताना मला फक्त सबसे बडा रुपयाच फक्त माहीत होतं. पैसे का खेल है यार अशी भाषा होती माझी. तसं नाहीये मित्रांनो. मी जगलो तर ते पैसे, घरदार, बायको, पोरं, आईबाप सगळे आहेत. It's a question of our survival. मी इथं येऊन जर दारू थांबवली तर पुढचे दरवाजे इतके सुंदर आहेत, तुम्हाला सांगतो मी. बिलीव्ह मी, तुमच्या आयुष्यात एकही प्रॉब्लेम असा असूच शकत नाही की ज्याचं उत्तर ह्या वर्गात मिळत नाही. प्रत्येक गोष्टीचं उत्तर आहे. मला दारू थांबेल का वाटलं होतं, दारू थांबली. माझ्या घरातलं वातावरण नीट होईल का? मी इथं बोलायचो. अजूनही माझी बायको दातोट खाऊनच अंगावर येते. आता झाली की मला सत्तेचाळीस दिवस दारू थांबून, तरी तिच्या वागण्यात काही बदल नाही. हे शब्द हा माझे. तर ते म्हणले, अरे तू सत्तेचाळीस दिवस म्हणजे सत्तेचाळीस वर्ष झाल्यासारखा वागतोयस.
आणि नाही होणार. अरे सुरुवातीच्या काळात ते सगळे सोबरायटीचे चटके भोगावेच लागतात, एकदम हिरवळ दिसत नाही. पण आता मी पितोय का? आर प्यायची नसतीच येडे. ते अल्कोहोल म्हणजे ते औषधात घालायची गोष्ट आहे. तू चुत्या होता म्हणून पित होता. हे ऐकायला मला ह्या वर्गात बसायला लागलं मित्रांनो. बाहेरच्या जगात कोण बोलत नाही असो. बाहेरच्या जगात म्हणतात <laughs> तो थोडेसे ड्रिंक्स जास्त घेतो. ड्रिंक्स म्हणजे अरे मी सहा क्वार्टर प्यायचो, सहा क्वार्टर ओढायचो मी राव रोजचा, ठप्पा ठप ठप्पा ठप. काय चाललंय आयुष्यात काय कळत नव्हतं. पैशानी भिकारी झालो होतो, डोक्यावर कर्ज झालं होतं. अविनाशराव, मला लोकांनी सांगितलं ना, कर्ज झालंय रे तुझ्या डोक्यावर. जुने मित्र खूप चांगले असतात आपले. नको रे, तू काय रे माणूस आहे तू, कर्ज काढून कसली दारू पितो लेका तू, डोक्यावर कर्ज झालंय तुझ्या. हॅ येडा आहे का? कर्ज कर्ज काय, कर्ज भारताला पण आहे. म्हणजे दारू पिऊन विचारशक्ती हरवलेला असतो माणूस. परंतु अल्कोहोलिक्स अनॉनिमस मध्ये आल्यावर कळतं की अरे माझे विचारच चुकीचे आहेत, तर माझी कृती कशी राहील, चुकीचीच राहणार. या संगतीत आलो, दारू थांबली. ठराविक गोष्टींमध्ये स्वतःत बदल केल्यावर घर आनंदी व्हायला सुरुवात झाली. घरामध्ये शांतता आली, घराच्या भिंती हसायला लागल्या. त्याचं खरं कारण आजूबाजूचे लोक आमच्या घराकडे बघून हसणं बंद झाले. ऑर अदरवाईज दारू नाही प्यायलो तरी माझं वागण्यात काही बदल नव्हता. मोठ्या आवाजात बोलणं, रात्री साडे अकरा पर्यंत एएच्या मीटिंग संपल्यानंतर चहा पीत बसणं, जेवायला जाणं, गप्पा मारणं, म्हणजे घरातल्यांसाठी मी काही सुसह्य वागत नव्हतो. मी माझ्यात बदल केला मित्रांनो, इथल्या लोकांच्या सांगण्यावरनं. घरातलं वातावरण समाधानी झालं, चार पैसे मिळायला लागले. मला इथंच ऐकायला मिळालं, पैसे मिळवणं हा प्रॉब्लेमच नाही आहे आपला, पैसे खर्च करणं हा आपला प्रॉब्लेम आहे. आणि ते खरं आहे बरं का. आणि पैसे काय क्वार्टरला सुद्धा कुठने तरी मिळवायचोच की रे आपण. हा, रोज कोणाला तरी काहीतरी छापायचं, गुरुदेव दत्त पहिली क्वार्टर मिळू दे फक्त.
चाललंच होतं ना आपल्या आयुष्यात सगळं हे. त्यामुळे पैसे मिळवणं हा प्रॉब्लेम नाही, पैसे टिकवणं हा प्रॉब्लेम आहे. आणि इथं आल्यानंतर ते टिकवायचे कसे हे कळलं. म्हणजे काय, यांनी काय एल आय सी पॉलिसी माझ्या गळ्यात मारली का? अजिबात नाही. यांनी मला युक्ती सांगितली श्रीमंत कसं व्हायचं ते. एकदम सगळं आत्ता नाही सांगणार, नाही तर मग लोक येणार नाहीत. कारण श्रीमंत झाल्यावर आता काही जरूर नाही ना याची. विनोदाचा विषय जाऊ दे, विनोद झाला आयुष्याचा म्हणून मला इथं यावं लागलं. इथं येत राहिल्यानंतर पैसे मिळतात, पैसे वाचतात, क्वालिटी ऑफ लाईफ बदलतं, सगळं छान होतं अहो. पण मनस्वास्थ्य नावाची जी गोष्ट आहे की नाही, ही ती बाजारात कुठेही विकत मिळत नाही. बाजारात रात्रीची शांत झोप जशी मिळत नाही ना, तसं मनस्वास्थ्य ही गोष्ट कुठेही बाजारात मिळत नाही. ती फक्त या वर्गातच मिळते. आणि त्यासाठी काहीतरी वेगळा व्यायाम करायला लागतो असं अजिबात नाहीये. फक्त कॉपी टू कॉपी, माशी टू माशी, समोरचे वागतायत तसं वागायचं. इथं दोन प्रकारचे लोक मलाही भेटले, कसे वागावे शिकवणारे आणि कसे वागू नये शिकवणारे. ती व्हिजन सुद्धा या वर्गात बसल्यावरच येते. कारण मी सुद्धा इथं आल्यानंतर तीन तीन रात्री आणि चार चार दिवस कमरेचे हाडं वाजेपर्यंत पत्ते खेळलेला माणूस आहे. मला समजलं, एका ओल्ड टायमरने सांगितलं, अरे तू वेड आहेस काय म्हणले, तू काय दारू थांबवली ते काय पत्ते खेळण्यासाठी थांबवली का? नाही हो, तसं नाही, म्हणजे आता ते कसं होतं म्हणजे ऍक्च्युली गप म्हणले कसं होतं, माझं असंच झालंय. इथं प्रत्येक ओल्ड टायमर तुम्हाला एकच वाक्य सांगणार, नको शिकवू, मी असाच होतो, माझं हेच झालेलं आहे. इथं आपल्यातलं कोणी नुसतं दारू पिऊन आलेलं नाहीये, कॉमन मनोवृत्ती घेऊन इथं आलेलो आहे. दारू थांबण्यासाठी मनोवृत्तीत बदल व्हायला लागतो मित्रांनो, आणि तो मनोवृत्तीतला बदल हा फक्त संगत बदलल्यानेच होतो. जशी संगत तशी पंगत म्हणतात ना, तसं येते. तुम्ही वडापावच्या लाईनीत उभा राहिला, तुमच्या नशिबात वडापावच येणार.
तुम्ही आम्रखंडाच्या लाईनीत उभं राहिलात तर आम्रखंडच खायला मिळणार, पण लाईनीत उभं नाही राहायचं, बाहेरनं सगळे कसे उभे राहिलेत लाईनीत असं बघायचं आणि मग आम्रखंडाच्या गप्पा मारायच्या. तर समोरचा म्हणतो तू खाल्लंय का कधी बेट्या? इथं आधी केले आणि मग सांगितले वाले येतात. म्हणून इथल्या मंडळींचं ऐकायचं असतं. दारू तर थांबते हो, दारू थांबायला बाकी काय करायला लागत नाही, नुसतं इथं येऊन बसलं ना ते करतं बरोबर, कानात पडतं. केव्हा सावध, धोक्याची घंटा कधी असते, काय बाबा स्लिपरी प्लेसला जाऊ नका वगैरे वगैरे वगैरे, ते काय ओपन माइंडनेस, ते सगळं ठीक आहे. पुढं आयुष्यात तुला चांगलं जगायचं असेल, फॅमिलीसाठी काहीतरी करायचं असेल, ज्यांच्याकडे आई वडील जिवंत आहेत त्यांनी वेळीच थांबा मित्रांनो. एकदा आई वडील वारल्यानंतर बाजारात आई वडील मिळत नाहीत. आत्ता हा सांगत होता तसं लहान मुलं ज्यांच्या घरात आहेत त्यांनी वेळीच थांबा. एकदा मुलं मोठी झाली की परत लहान होत नाहीत. याचा दुसरा अर्थ असा आहे की त्यांच्या मनावरती आपल्या वागण्यामुळे ज्या जखमा काढल्या जातात त्या जखमा ती मुलं शेवटपर्यंत विसरत नाहीत बरं का, शेवटपर्यंत विसरत नाहीत. हेच जर का मी वेळीच सावरला गेलो, वेळीच माझ्या विचारांमध्ये आणि वागण्यात बदल केला तर मुलांची शिक्षण उत्तम होतात, मुली चांगल्या ठिकाणी संसार करायला जातात. तू विचार कर ना बेट्या, तू एखाद्या बेवड्याच्या मुलीला सून म्हणून घरी आणशील का? तू जी मुलगी एखाद्या दारुड्याच्या मुलाला देशील का? देत नाहीत बर का.
चांगल्याला चांगल्याला मिळत नाही सध्या.
म्हणून हा आहे का नाही,
सगळं आहे तरी मिळत नाही असे लोक
सगळं आहे तरी मिळत नाहीये.
सगळं.
आणि ज्याच्या घरात दारूचा वास आहे त्यांच्या घरात कशी शुभ कार्य होणार हो?
त्यामुळे म्हणून मी हे सांगतोय की आत्ता तुम्ही कोणत्या दरवाज्यात उभे आहात? सुखी आणि समाधानी जीवन जगण्याच्या दरवाज्यात उभे आहात. रोज इथं यायचं, रोज काहीतरी चांगलं कानावर पडतं, ते घेऊन घरी जायचं, त्याच्यावरती रात्री झोपताना विचार करायचा आणि परत इथं यायचं गुड मॉर्निंग समूहाला. Thank you very much.
ऐका ना, एक दोन मिनिटं फक्त. आता तुम्ही जसं बोलले, दोन मिनिटं फक्त. तुम्ही आता जसं बोलले ना की सुरुवातीला तुम्ही उठाबशा काढल्या, तर तुमचे दोन मिनिटाचे अनुभव असे सांगा फक्त, दोनच मिनिटं, की ज्यांना थांबायला अडचण येते, इच्छा आहे थांबायची पण थांबता येत नाही, तर तुमच्या अनुभवातून त्यांना थांबायला काय मदत मिळेल, ते एक दोन मिनिटं शेअरिंग करा फक्त.
हो. हम्म. मित्रांनो, मला इथं येऊन सुद्धा उठाबशा मी काढत होतो. टोटल काळ होता आठ महिन्याचा. त्याचं कारण मी स्वतःला I am different समजत होतो. मी मला जर का तळ्याच्या तळ्यामध्ये उतरून आंघोळ करायची असेल तर मला पूर्णपणे तळ्यात उतरलं पाहिजे. मी काठाकाठानी पोहणारा माणूस होतो किंवा काठावर बसून नुसते पाय बुडवायचो आणि झाली बरं का माझी आंघोळ असं दाखवायला जायचो. हे सगळं खोटं होतं मित्रांनो. त्यासाठी मला काय करायला पाहिजे होतं तेव्हा की जे मी करत नव्हतो. नंबर एक म्हणजे मी जेव्हा जेव्हा किरण दारू प्यायचो ना तेव्हा तेव्हा मला ना अशी म्हणजे हे होती, सवय होती, अहो काय आणि मी मीटिंग केली आणि जाताना दारू प्यायलो, काय मला कळलंच नाही अहो मी कशी दारू प्यायलो. मला इथे भेटलेल्या माझ्या बापांनी, आजोबांनी, पणजोबांनी सांगितलं, येडा आहे का रे तू, कळलंच नाही म्हणजे दारू प्यायच्या आधी तुझ्या मनामध्ये विचार येतो का नाही दारू प्यायचा, का आपोआप जातो तू? नाही म्हणजे <laughs> म्हणजे माझा विचार आला होता, ते आपलं नेहमीप्रमाणे खांदे उडवून बोलणं, खोटं खोटं हसून बोलणं, असं इथं सगळे एकमेकांना ओळखून असतात. त्यामुळे दारू प्यायच्या आधी मदत मागायची. हे मी ज्या दिवशी केलं ना त्यानंतर आज आत्तापर्यंत मी अजून दारू प्यायलेलो नाही. कारण बापाच्या तिजोरीतनं पैसे चोरताना, पहिल्यांदा चोरताना हात कसा थरथरला माझा, छातीत धडधडलं, तसं मदत मागताना मला फार भीती वाटली, बुवा काय वाटेल यांना, हा मदत मागतोय. पण एकदा मदत मागितल्यावर नंतर पुढे मला दहा वेळा मदत मागावी लागली आणि मी दहाही वेळा जसं सराईतपणे चोऱ्या करायचो तसं सराईतपणे मदत मागायला लागलो. इतकं सोपं आहे ते. दारू प्यायच्या आधी मदत मागा, तुम्हाला मदत मिळेल. दरवेळी कुठं हे मेंबर भेटणार, भेटणार.
ड्रायडेच्या दिवशी क्वार्टर मिळवणं जेवढं सोपं आहे तेवढंच दारू थांबवणं सोपं आहे. फक्त इच्छा पाहिजे. ठीक आहे, thank you.
Thank you. Ranjit ये एक पाच मिनिट.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव रणजित आहे. मी दगड आहे. दगडाचं प्रकार दारू नाही पित.